मंडळी, गणपतीची तयारी जर तुम्ही सुरू केली असेल तर तुमच्या घरातल्या 5 गोष्टी अशा आहेत ज्या गणपती बसायच्या आधी घरातनं बाहेर काढा. कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी आणि का बाहेर काढायच्या, चला जाणून घेऊया. आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच वस्तू असतात ज्या फक्त जागाच अडवत नाही तर त्या वास्तुदोषही निर्माण करतात आणि यालाच वास्तूच्या भाषेत राहू केतूचं प्राबल्य निर्माण करणाऱ्या वस्तूसुद्धा म्हटलं जातं. बाप्पाला मंगलमूर्ती म्हणतो. बाप्पाच्या येण्याने सगळीकडे मंगल होत असतं आणि अमंगल गोष्टी नष्ट होत असतात. म्हणूनच बाप्पाच्या येण्याआधी आपण सुद्धा घरातल्या नको असणाऱ्या गोष्टी लगेच बाहेर काढायला हव्या. त्यामध्ये खास करून 5 गोष्टी आहेत, त्या जर तुमच्याही घरात असतील तर तुम्ही त्या लगेच बाहेर काढा. कुठल्या आहेत त्या 5 गोष्टी? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बंद घड्याळ. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं बंद पडलेलं घड्याळ असेल, अगदी ते रिस्ट वॉच असेल किंवा भिंतीवर लावायचं घड्याळ असेल किंवा कुठल्याही प्रकारचे बंद पडलेले इलेक्ट्रॉनिकचे गॅजेट्स असतील, जसं मोबाईल असेल किंवा न चालणारा चार्जर असेल, अशा ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यात आधी बाहेर काढायला हव्यात. कारण घड्याळ आपल्याला वेळ दर्शवतं, पुढचा काळ दाखवतं, मात्र ते जर बंद पडलं असेल तर काळ आणि परिस्थितीसुद्धा तिथेच अडकल्यासारखी होते. म्हणून घरात बंद पडलेलं घड्याळ अजिबात ठेवू नये. त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, अपयश येतं आणि घरातल्यांची प्रगती खुंटते, थांबते. त्याचबरोबर बंद पडलेले जे इलेक्ट्रॉनिकचे गॅजेट्स असतात, इलेक्ट्रॉनिकच्या ज्या वस्तू असतात ज्या बंद पडल्यात, ज्याचा काहीही वापर नाही आहे, त्यासुद्धा घरातनं बाहेर काढायला हव्या. कारण त्यामुळे राहू केतूचं प्राबल्य आपल्या घरामध्ये वाढतं, नकारात्मकता वाढते. गणपती यायच्या आधी तुम्ही घर स्वच्छ करायला घेतलं असेल तर अशा जर वस्तू तुम्हाला सापडल्या तर त्या लगेच घरातनं बाहेर काढा. दुसरी गोष्ट म्हणजे बिघडलेलं कुलूप. बऱ्याचदा आपल्या घरात ना इतक्या चाव्या असतात की त्या कोणत्या कुलपाच्या आहे हेही माहीत नसतं. ठेवल्यात ठेवल्यात कुठेतरी कोपऱ्यात पडल्यात, ड्रॉवरच्या तर पडल्यात. असे बिघडलेले कुलूप असेल किंवा अशा चाव्या ज्यांना कुलपच नाही आहेत किंवा ज्यांची कुलपच माहिती नाही आहेत, तर अशी चावी आणि असं कुलूप तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा लगेच घरातनं बाहेर काढा. आपल्या धनाचे, घराचे, कागदपत्रांचे एवढंच काय तर प्रवासात सामानाचं संरक्षण करण्यासाठी आपण कुलपाची मदत घेतो. जेव्हा भाग्योदय होतो तेव्हा नशिबाचं टाळं उघडलं असंही आपण म्हणतो. अशी कुलपासारखी सामान्य परंतु अतिशय महत्त्वाची वस्तू बंद पडलेली असेल तर ती घरात ठेवू नये. त्यामुळे करिअरमध्ये अडथळे निर्माण होतात आणि प्रगती थांबते असं वास्तुशास्त्र सांगतं. आता आणखीन तिसरी गोष्ट, तुटलेल्या चपला, बुटं, सँडल्स. आडगळ करण्याची सवय आपल्याला घातक ठरते. नवीन जोडे घेऊन सुद्धा जुन्या तुटलेल्या चपलांमध्ये आपला जीव का अडकलेला असतो? कधीतरी कामी येतील म्हणून चपलांची पोती प्रत्येक घराच्या कोपऱ्यात पडून असतात.
परंतु वास्तुशास्त्र सांगतं की झिजलेल्या चपला, सोल गेलेले बूट्स असतील किंवा वापरात नसलेले सँडल्स असतील तर ते घरात ठेवू नये. त्यामुळे घरात संघर्ष निर्माण होतो. वापर झाला जर आता त्याचा वापर आपण करणार नसू तर ते टाकून द्यायला हवे, अन्यथा आपल्या आयुष्यातील संघर्ष वाढतो. तर मंडळी, गणपती बाप्पा यायच्या आधी तुम्हाला तुमच्या घरातले इलेक्ट्रॉनिक्सचे बंद पडलेले गॅजेट्स बाहेर काढायचे आहेत. बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते बाहेर काढायचं आहे. त्याचबरोबर जुन्या चपला बुटं असतील तर त्याचीसुद्धा विल्हेवाट लावायची आहे जे तुम्ही वापरत नाहीत असे. आणि बंद पडलेले कुलपं असतील किंवा न लागणाऱ्या चाव्या असतील तर त्यासुद्धा बाहेर काढायच्या. आता चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुने पुराणे फाटके वापरात नसलेले कपडे. आत्ताची परिस्थिती आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. पूर्वी दसरा दिवाळीलाच नवे कपडे मिळायचे, त्याशिवाय कपडेच नसायचे. आता काय, बारामाही शॉपिंग सुरू असतं, कपाटात ठेवायला जागा नाही एवढा कपड्यांचा ढीग लागलेला असतो. तरी देखील जुन्या कपड्यांची वेळीच विल्हेवाट लावली जात नाही. जुने कपडे असतील, फाटलेले कपडे असतील तर ते दुर्भाग्य दर्शवतात. ते जमवून ठेवल्याने घरातून दुर्भाग्य जाण्याचं नाव घेत नाही. म्हणून तुमच्याही घरात असे काही कपडे असतील जे तुम्ही आता वापरत नाही, जुने झालेत किंवा फाटलेत तर त्या कपड्यांची विल्हेवाट लावा. ते कपडे घराच्या कोपऱ्यात पडून राहू देऊ नका. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट म्हणजे देवतांचे जुने फोटो किंवा भग्न पावलेल्या मूर्ती. देवी देवतांच्या फोटोतून आपल्याला सकारात्मकता जाणवते, परंतु ठराविक काळानंतर फोटो खराब होतात, तेव्हा ते विसर्जित करावे लागतात. तसंच देवतांच्या काही मूर्ती असतात ज्या कालांतराने खराब होतात किंवा भग्न पावतात, त्या मूर्तीसुद्धा घरात न ठेवता नदी किंवा समुद्रामध्ये विसर्जित कराव्या. भग्न मूर्ती पाहून आपल्याही मनात नकारात्मक भाव निर्माण होतात, आपल्याला प्रसन्न वाटत नाही. म्हणून घरात जर तुमच्याकडे देवतांचे खराब झालेले फोटो किंवा मूर्ती असतील तर त्यांचं व्यवस्थित विसर्जन करावं. ही विसर्जन प्रक्रिया कशी असते, त्या फोटोंचं किंवा त्या मूर्तींचं विसर्जन करण्यापूर्वी काय करायला हवं या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. त्यामध्ये देवतांचा उचित सन्मान करत त्या मूर्तींचं विसर्जन कसं करावं हे सांगण्यात आलं आहे. मग मंडळी, गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपती बाप्पा येण्याआधी तुम्हाला तुमच्या घरातल्या या वस्तू बाहेर काढायच्या. गणपती बाप्पासाठी डेकोरेशनची तयारी तुम्ही सुरू केली असेल, पण डेकोरेशन करण्याआधी घर स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि म्हणून पूर्ण घरामध्ये अशा वस्तू कुठेही असतील तर त्या लगेच बाहेर काढा. जेव्हा तुम्ही या नको असलेल्या वस्तू तुमच्या घरातनं बाहेर काढाल तेव्हा तुमच्या घरात सकारात्मकता जाणवेल आणि गणपती बाप्पा आल्यानंतर तर आनंदी आनंदच राहील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.